पैठण तालुक्यातील विहामांडवा येथील मोढा मार्केट यार्ड येथे 12 जुलै हा दिवस परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले दादाजींच्या स्वाध्याय परिवारात यांच्या माध्यमातून माधववृंद दिन वृक्ष दिन म्हणून मंदिर दिन म्हणून साजरा केला जातो. वृक्ष मंदिर दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्तानं विहामांडवा येथे ठिकठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं. त्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती, मुस्लिम कब्रस्तान, ईदगाह मैदान, दलित स्मशानभूमी, अमरधाम येथे वडाचं झाडाचं वृक्षारोपण करण्यात आलं. बालतरूची विधिवत पूजा अशोक बोडके यांच्या हस्ते कृषी उत्पन्न बाजार समिती येथे करण्यात आली. वृक्षात वासुदेव ही संकल्पना असल्याचं सांगितलं. त्यानंतर अमरधाम स्मशानभूमी, बौद्ध समाजाची स्मशानभूमी आणि मुस्लिम बांधवांच्या कब्रस्तान येथे स्वाध्याय परिवाराच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांच्या साहाय्यानं वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विजय कुलकर्णी, पोलीस जमादार किशोर शिंदे साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सहसचिव शेख, शालेय समिती अध्यक्ष अनिल भावले, शालेय समिती अध्यक्ष जगनराजे निंबाळकर, मधुकर नवपुते, मच्छिंद्र तांबे सर, लक्ष्मणदादा गाभुड, प्रगतशील शेतकरी संतोष आटकर, व्यापारी महावीर खोबरे, पत्रकार नितीन ब्रह्मराक्षस, व्यापारी ज्ञानेश्वर बडे, व्यापारी गणेश कांकरिया, व्यापारी प्रवीण बोडके, व्यापारी संजय पहाडे, व्यापारी योगेश बडे, व्यापारी रवी धायकर आदी मान्यवर उपस्थित होते.